A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
भर पावसातही जिद्द आणि प्रेरणेद्वारे खासदार निलेश लंके यांच्या आपला मावळा गडकिल्ले संवर्धन संघटनेच्या वतीने नाशिक जिल्ह्यातील ऐतिहासिक रामशेज गडावर स्वच्छता, वृक्षारोपण आणि गड संवर्धन मोहीम राबवण्यात आली. या उपक्रमात हजारो गडप्रेमींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या ऐतिहासिक मोहिमेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील, खासदार भास्कर भगरे, खासदार राजाभाऊ वाजे यांनीही सहभाग नोंदवत गडप्रेमींची प्रेरणा दिली. याप्रसंगी बोलताना जयंत पाटील म्हणाले, शिवाजी महाराजांच्या नावावर अनेकजण राजकारण करतात, मात्र महाराजांनी निर्माण केलेल्या गडांवर शासन दुर्लक्ष करत आहे, हे दुर्दैवी आहे. त्यांनी या उपक्रमाचे कौतुक करत अधिकाधिक तरुणांनी गडसंवर्धनात सामील व्हावे असे आवाहन केले. खासदार निलेश लंके यांनी आपल्या भाषणात सांगितले, या मोहिमेत सहभागी होणारा प्रत्येकजण मावळा आहे. येथे कुणी खासदार नाही, कुणी मोठा नाही, सगळे एक समान आहेत.
शेवटच्या टप्प्यात तुम्ही आहात, स्वच्छता झाली आहे, झाडं लावून झाली आहे, प्रतिसाद खूप मोठा दिसतोय. या मोहीम ही आता चळवळीचं रूप घेते, काय सांगाल?
या मोहिमेला अतिशय जास्त उत्स्फूर्तपणे शिवमावळ्यांचा सहभाग पाहायला मिळाला. त्याचं एक निश्चित समाधान मिळतं मिळालं की निश्चित खऱ्या अर्थाने हे गडकिल्ले सुरक्षित राहिले पाहिजे, गडकिल्ले स्वच्छता झाली पाहिजे. ही एक नॉर्मल ठिणगी पण हिचा वनवा पेटल्याशिवाय राहणार नाही आणि निश्चित याचा हे गडकिल्ले संवर्धनासाठी फायदा होईल.
कार्यकर्त्यांमध्ये मध्ये एक वेगळी ऊर्जा दिसते. कुणी डस्टबिन उचलून खा खालून वरपर्यंत आणतंय, कुणाच्या हातात झाडू आहे. एकंदरीत कार्यकर्त्यांचा कसा प्रतिसाद आहे?
नाही, या ठिकाणी आलेला कोण काय पदावर काम करतो यापेक्षा या गडावर मोहिमेला आलेला प्रत्येकजण मी मावळा आहे, आपला मावळा आहे या भूमिकेतून या ठिकाणी येतो. त्यामुळे कोण डस्टबिन आणतो उचलून, कोणी कमाने उचलून आणले, कोणी बोर्ड उचलून आणले, कोणी त्या बाकडे उचलून आणले, कोणी साफसफाई करतोय, कोणी वृक्षारोपण करतोय, खड्डे खाणतंय. आमच्या महिलांनी सुद्धा वृक्षारोपण केलं. म्हणजे ही भावना कधी निर्माण होती नाही, मी मावळा आहे, ही मावळा भावना तयार झाल्यामुळे हे काम होतं सगळं. जर मी म्हणलं सर मी कोणतरी पदावर काम करतो, मग फॉ फॉर्मॅलिटी फोटो आणि गो. पण इथं तशी भावना नाही. हे तू कोण आहे मला माहीत नाही, तू इथं मावळा आहे छत्रपतींचा, काम कर.
शिवरा शिवाजी महाराजांच्या किल्ल्याला भेट दिल्यानंतर, त्या किल्ल्याची सेवा केल्यानंतर काय भावना असते?
एक वेगळं समाधान आहे हो. ज्या राजांचं नाव घेऊन आपण राजकारण समाजकारण करतो वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, राजांचं नाव घेतल्याशिवाय आपलं तर काहीच चालत नाही. आणि त्या राजांची ठीक आहे प्रत्यक्षरित्या आपल्याला राजांची सेवा नाही करता आली, पण आज त्यांनी जे गड किल्ले उभे केले त्या गड किल्ल्यांचे संवर्धन आणि स्वच्छता राबवणं, या ठिकाणी काम करणं हे राजांची सेवा केल्यासारखं एक फील जाणवतो.
मोठी संख्या आहे काय मावळ्यांची?
खासदार निलेश लंके आणि या विभागाचे आमचे खासदार भगरे सर यांच्याबरोबर हजारो मावळे आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या किल्ल्याला भेट देण्यासाठी, त्या गडाचं संवर्धन करण्यासाठी, स्वच्छता आणि त्या ठिकाणी नागरिक येतील जे त्यांना बसण्यासाठी आणि बाकीच्या सगळ्या सुविधा निर्माण करण्यासाठी आलेले आहेत. खासदार निलेश लंकेंनी हा उपक्रम महाराष्ट्रातल्या अनेक किल्ल्यात करण्याचं ठरवलेलं आहे. मला वाटतं हा तिसरा किंवा चौथा किल्ला आहे की ज्यामध्ये निलेश लंके आणि त्या त्या विभागातले सगळे मावळे हे एकत्रित येऊन हा उपक्रम राबवत आहेत. महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज या सर्वांनी जे किल्ले टिकवले, वाढवले किंवा त्या किल्ल्यावरून त्या भागावर प्रभावीपणाने नेतृत्व केलं, हे सगळे किल्ले टिकले पाहिजेत. पुढच्या हजारो वर्ष यांचा कुठलाही ऱ्हास न होता आहे ती परिस्थिती अजून सुधारून लोकांच्या समोर मांडली पाहिजे. यासाठी निलेश लंकेंनी ही मोहीम महाराष्ट्रात हातात घेतली आहे. मला खात्री आहे की ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातले युवा वर्ग त्यांना प्रतिसाद देतोय, ह्या मोहिमेला प्रतिसाद देतोय, हा त्यांचा प्रयोग यशस्वी होईल. राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून मी, भगरे सर आमचे या भागातले खासदार म्हणून आणि या भागातले सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते या मोहिमेत आज हिरिरीने सहभागी झाले आहेत. प्रचंड मोठा पाऊस असताना देखील काही भिजत, काही आमच्यासारखे संरक्षण घेऊन, काही छत्री घेऊन असे वर चाललेले आहेत. वर गडकोट हा किल्ला स्वच्छ करण्यासाठी काही तास मोहीम होईल आणि मला खात्री आहे की उद्यापासून इथे येणाऱ्या प्रत्येकाला छत्रपती शिवाजी महाराजांचा जागता इतिहास पाहताना ही व्यवस्था अधिक चांगली आहे याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही स्वतः या गडावर आहात. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय राज्यात, देशात राजकारण होऊ शकत नाही, पण त्यांच्या ज्या ठेवी आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे कुठे ना कुठे सरकारकडनं, ही खंत आहे.
दुर्लक्ष होतंय नाही, झालेलंच आहे. म्हणूनच ही मोहीम हातात घेण्याची पाळी आमच्या सगळ्यांच्यावर आणि खासदार निलेश लंकेंच्यावर आली आहे. आम्ही मध्ये नगर जिल्ह्यात एका गडकोट किल्ल्याच्यासाठी गेलेलो, तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा अनन्वित छळ झाला. त्या ठिकाणची संभाजी महाराजांचा, त्या संभाजी महाराजांच्या छळाचा इतिहास, जागता इतिहास ज्या किल्ल्याने पाहिला, तिकडेही सरकारचं पूर्णपणाने दुर्लक्ष आहे. आणि त्यामुळं आम्ही ही मोहीम हातात घेतली आहे. सरकारला काय करायचं नसेल असेल हा सरकारचा प्रश्न आहे, पण या भागातल्या सगळ्या लोकप्रतिनिधींना आणि जनतेला वाटते की हे सुधारणा झाल्या पाहिजेत. तो आमचा छोटासा हा प्रयत्न आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.